नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू होऊन 2 महिने झाले. त्या योजनेचा लाभ भरपूर महिलांनी घेतलेलाही आहे आणि त्यांच्या अकाउंटवर 3000 ही जमा झालेले आहेत. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केली. राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिना 1500 रुपये असा आर्थिक लाभ DBTच्या द्वारे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. जसं की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा नवीन GR. हा GR दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी आलेला आहे. या GRनुसार शासन निर्णय दिनांक 3/7/2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करण्यात येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1/7/2024 पासून दरमहा 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना 31 ऑगस्ट 2024 नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सप्टेंबर 2024 मध्ये नोंदणी सुरू करण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे याचा सारांश बघितला तर 31 ऑगस्ट 2024 ही अर्ज करण्याची लास्ट डेट होती, परंतु आता ती वाढवलेली आहे. परंतु यामध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला नाही की जर तुम्ही सप्टेंबरमध्ये अर्ज केला तर तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार की नाही. परंतु महाराष्ट्र राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांच्यानुसार 1 सप्टेंबर नंतर लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचा लाभ मिळणार नाही. आता यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे. 31 ऑगस्ट ही नोंदणीची शेवटची तारीख नसून नावनोंदणी यापुढेही कायम राहणार आहे. तर याचा सारांश असा की ज्या महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी केलेली आहे त्यांना जुलै आणि ऑगस्टचे 3500 रुपये मिळून जातील. परंतु 1 सप्टेंबरनंतर ज्या महिला अर्ज करणार आहेत त्यांना सप्टेंबर महिन्याचेच 1500 रुपये मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.